कुंभमेळ्यातून लाईव्ह अपडेट मी सध्या तुम्हाला देत आहे. हे जे ट्रॅफिक आहे हे ट्रॅफिक वीस ते पंचवीस किलोमीटर लंबी आहे. हे जे तिकडून वाहनं येऊन राहिले हे काही कुंभमेळ्यातून दर्शन करून येऊन येत राहिले, परत चालले आहे. कारण हे जशीच्या तशीच ट्रॅफिक संपूर्ण पुढे गेली आहे. या ठिकाणचं हे लाईव्ह फुटेज मी सध्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. हे सर्व वाहनं या ठिकाणी आहेत, हे वाहनं पूर्ण थांबले आहेत. या ठिकाणचं म्हणजे एक पंधरा वीस मीटर जर गाडी पुढे गेली गाडी थांबून जाते. अशा शेकडो गाड्या आहेत. थोडं थोडं या ठिकाणचा पाण्याची म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी त्याची व्यवस्था केली आहे. ह्या ज्या गाड्या तुम्हाला इकडच्या बाजून दिसून राहिल्या ह्या सर्वच्या सर्व गाड्या ह्या परत येतात तिकडच्या बाजूनं त्याला रस्ता नाही जायसाठी. एवढी मोठी सध्या भीषण कंडिशन झाली आहे. आणि हे पहा ह्या गाड्या थोडासा ब्रेक पडते आणि पाठीमागं जर म्हणसाल तर आता आम्ही मी पाच किलोमीटर पुढे आलो आहे. पाच किलोमीटरच्या ह्याच्यात हे सध्या स्थिती निर्माण झाली आहे. हे सध्या थोडासा आता एक ट्रॅफिक थोडीशी खुलली, म्हणजे दोनशे तीनशे मीटर ट्रॅफिक खुलली आहे. हे थोडीशी ट्रॅफिक सध्या खुलली आहे, पण डबल हे ट्रॅफिक काही जास्त लांब अशी चालेल असं काही वाटत नाही, कारण सर्व वाहनं थांबलेच आहेत ना. हलकीशी ट्रॅफिक निघाली, हलकीशी म्हणजे शंभर एक मीटर. क्या?
शिवपुरी ग्वालियर
और कब से ट्रैफिक में खड़े?
पूरी रात हो गई।
पूरी रात हो गई. रात्रभरापासून सध्या ट्रॅफिक मध्ये थांबले आहेत हे वाहन आहेत. क्या भाऊजी कहाँ से हो?
पन्ना जिला, पन्ना छतरपुर।
हाँ, पर और कब से ट्रॅफिक में खड़े?
अरे चार पाँच बजे से।
चार पाच, सकाळी चार पाच वाजतापासून. मीच तर संध्याकाळी आता उशिरा ट्रॅफिकमध्ये जे हे झालो होतो, पण या ठिकाणची कंडिशन तर त्याच्यापेक्षा भयानक आहे. असं वाटतच नाही आहे की हे ट्रॅफिक खुल्ली होईल म्हणून. चित्रपा आता मी स्वतःही चालत कमीत कमी दीड दोन किलोमीटर आलो आहे. आणि प्रशासन काय काय करील? प्रशासन काहीच नाही करू शकणार ना. एवढं एकाच वेळेस ट्रॅफिक उतरली आहे रस्त्यावर आणि पोलीस प्रशासन बी आहे, काय ते शक्यता फार कमी होऊन राहिली आहे सध्या या ठिकाणची. हजारो हजारो कायचे, मी तर शब्द हा वापरायला तयार आहो की लाखो वाहनं हे कुंभमेळ्यात जात असतानाच हे भयानक चित्र सध्या सध्या पाहून राहिले आहे.
पोलीस प्रशासन उत्तर प्रदेशचे कर्मचारी या ठिकाणी आहेत सध्या ड्युटीतून. त्याच्या पोटाला भूक लागली आहे, बिचारे काहीतरी खात आहे. पोलीस प्रशासनाचे कर्मचारी आहेत ते. आणि हे ट्रॅफिक काढायचा प्रयत्न चालू आहे. प्रत्येक ठिकाणी अशी व्यवस्था आहे. अ, हे सर्व पहा. सर, कहाँ से आप?
हम जम्मू एंड कश्मीर.
जम्मू एंड कश्मीर. उ- कुंभ मेला जा रहे हैं?
जी जी, हमको
और कब से ट्रैफिक में खड़े हैं आप?
हमें अभी कम से कम छः छः से सात घंटे हो चुके हैं.
हाँ.
बिल्कुल बंद रात.
रातभर से ये यहाँ म्हणजे रात्रीपासून हे तर थांबले आहेत. आणि तुम्ही आप भी कहाँ से?
हम एम पी डिस्ट्रिक्ट राजगढ़ ब्यावरा से.
और कब से ट्रॅफिक में खड़े हैं?
सर, हम यहाँ खड़े लगभग तीन बजे रात.
या ठिकाणी कोणताच न्यूज प्रतिनिधी नाही पोहोचलेला अजूनपर्यंत. त्याच्यानं हे मला प्रॉपर सध्या हे फुटेज येऊन राहिलं आहे. हे सध्या स्थिती फारच भीषण झाली आहे निर्माण. तर या ठिकाणी एक लोकल पत्रकार माझ्यासोबत सध्या जुटले आहेत. भैया, क्या स्थिति है अभी यहाँ की?
अभी यहाँ की स्थिति है कि अभी कुछ समय पहले यहाँ के जो प्रशासन है, पुलिस प्रशासन द्वारा यहाँ पर चित्रकूट के आगे थोड़ा वहाँ पर आउट में रोक दिया गया था लोगों को.
हाँ.
काफ़ी यहाँ पर जनसंख्या थी और परिवहन नहीं निकल पा रहा था, तो कुछ वाहनों को निकाल दिया, कुछ वाहनों को यहाँ पर आउट में रोक दिया गया है और यहाँ पर करीब पंद्रह बीस मिनट रोके हुए उसके बाद में गाड़ियों को रवाना किया गया है. तो अब स्थिति ये है कि यहाँ पर लोगों को बताया जा रहा है कि आगे जाके वापस कर रहे हैं लोगों को.
हम्म.
वहाँ पर बताया जा रहा है कि भीड़ भाड़ वहाँ पर हो गई है ज़्यादा और वहाँ कोई घटना भी संबंधित बताई जा रही है सूत्रों से. अब अगर क्या मामला है, अभी तो लोग परेशान है, अभी चल रहे हैं, धीरे धीरे निकल रहे हैं यहाँ से. अब क्या होता है, मंजिल तक पहुँच पाते या नहीं पहुँच पाते, यह उसके ऊपर वाले के हाथ में है.
तर ट्रॅफिक एवढी जाम झाली आहे, दादानी सांगितलं की सर्व व थांबून गेला आहे आणि हे ट्रॅफिक काहीच नाही, एका दोन मिनिटासाठी सध्या चालू होते आणि बंद होते. और और कुछ जवान मिल गए. भैया, कहाँ से हो?
हैं?
कहाँ से आप?
राजनगर.
और कब से ट्रैफिक में अड़े हुए?
तीन बजे रात से.
रात बजे. अभी कितने बजे हैं?
अभी आठ नौ बजे, सात बजे.
और आगे ट्रैफिक कितना है?
आगे बहुत ट्रैफिक है, बहुत जाने में नहीं दे रहा, रिटर्न कर रहे हैं गाड़ी वो बोले अपने अपने घर पे जाओ.
अ, गाड़ियों को रिटर्न करा जा रहा है. यहाँ से ब्रेकिंग न्यूज आ रही है आपके लिए.
ट्रैफिक में फंसी हुई है पूरी बसें, बस जाने दे रहे हैं अंदर और चार पहिए वाहन पूरा वापसी कर रहे हैं.
बसेस अंदर चालल्या नाहीत आणि चार चाकी वाहनं जे आहेत ते परत पाठवले जात आहे. एकदम भयानक अशी स्थिती <clears throat> Kumbh Mela मार्गाची झालेली आहे निर्माण.
बोले कह रहे हैं भगदड़ मच गई उधर से वापसी करवा रहे
हाँ हाँ भगदड़ भी मच गई, ऐसी खबर आ रही है.
हैं. भगदड़ मच चुकी है, बोले वापसी करो गाड़ी, उधर नहीं जाने देंगे.
आता काही लोक जे आहेत, शेवटी श्रद्धालू जे आहेत, काही पायदळ निघाले आहेत, पैदल पैदल चालले आहेत. आता पर्याय नाही आहे. वाहनाची स्थिती खूप भयानक आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.